छोट्या छोट्या एक दोन गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी गोष्टी छोट्या किती महत्त्वपूर्ण असू शकतात याचं ते एक उदाहरण टाईपमध्ये आहे. आपण ते दुसऱ्या महायुद्धाचा काळ होता आणि त्यावेळी अमेरिका आणि सोव्हिएत युनियन म्हणजे रशिया त्यांच्यात घनघोर युद्ध चालू होतं आणि त्यावेळी एकमेकात गुप्तहेर ते एकमेकात देशात ते सोडत होते. आणि त्यावेळी एका स्टॅपलरमुळं अमेरिकेचं कितीतरी गुप्तहेर मारलं जात होतं. आता तुम्ही म्हणशाल स्टॅपलरमुळं कसं काय मारलं जात होतं, स्टॅपलर एवढं मोठे हत्यार आहे काय? मग त्याने हत्यार म्हणून नाही, पण त्याच्या एक मागे एक गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो. त्यावेळी अमेरिका थोडीशी प्रगत होती. मग त्यावेळी त्यांच्याकडे जे स्टॅपलरसाठी पिना वापरल्या जायच्या त्या स्टेनलेस स्टीलच्या वापरल्या जायच्या आणि रशिया तुलनेनं थोडंसं प्रगत नसल्यामुळं, अमेरिकेच्या तुलनेत प्रगत नसल्यामुळं त्यांच्याकडे ज्या पिना होत्या त्या लोखंड टाईपच्या होत्या आणि त्या ठराविक काळ गेल्यानंतर थोड्याशा गंज टाईपमध्ये पिवळ्या पडायच्या. आणि त्या पिवळ्या पासपोर्ट पासपोर्ट असायचं ना, पासपोर्ट डुप्लिकेट बनवून एकमेकाला द्यायचे गुप्तहेरासने. आणि रशियाच्या स्टेपलरच्या पिना त्या थोड्याशा वेळाने पिवळ्या पडून त्याच्या आसपासचा पेपर आहे तो थोडासा पिवळा पडायचा की आपण बघितलं असेल स्टेपलरची पिन असतात त्याच्या आसपासचं थोडंसं जो भाग आहे तो पिवळा पडायचा. म्हणजे रशियाच्या लक्षात आलं की हे आपल्याला आपल्या पासपोर्टचा असा विषय आहे आणि अमेरिकेच्या स्टेपलरच्या पिनाचा असा विषय आहे. मग त्यांनी ज्यावेळी चेकिंग व्हायचं विविध ठिकाणी, त्यावेळी त्याने लगेच पासपोर्ट बघितला आणि पेपर जर पिवळा पडलेला नसला आणि थोडासा पेपर पिवळा पडलेला नसला स्टेपलरच्या पिनाच्या आसपासचा, तर ते पटकन ते गुप्तहेर आहे असं समजायचं, त्याच्याकडे काय माहिती पाहिजे ती घ्यायची आणि त्याला मारून टाकायचं. म्हणजे इतक्या छोट्या गोष्टीमुळं गुप्तहेरांचं जीवन संपत होतं की किती मोठा रणनीतीच्या एका छोट्या गोष्टीमुळे विजय मिळत होता. अशीच एक दुसरी गोष्ट आहे की एक व्यक्ती होता, पुरातन काळातली गोष्ट आहे आणि त्याच्या नशिबात फक्त एक कायम एक गाय होती, कायम त्याच्यासोबत एक गाय राहणार होती असंच होतं. त्याच्यामुळं त्याच्या परिस्थितीत काही सुधारणा होत नव्हती, त्याला बाकीच काय त्याच्या नशिबात नव्हतं. मग तो असा निराश होऊन फिरत असताना त्याला एक गुरुशिष्य परंपरेतले गुरु गाठ पडले, म्हणजे पुराण काळातलं गुरु असतात तसे. आणि त्यांनी विचार, बाबा असं का निराश का आहेस? मग त्यांनी सांगितलं, असं असं माझा प्रॉब्लेम आहे, नशिबात एक शेवटपर्यंत गायच आहे. मग त्यानं गुरुनं एक थोडा विचार करून त्याला एक सल्ला दिला, म्हटला ही गाय नेऊन विक. तो म्हटला, गुरुजी तुम्ही असं का सांगायला, माझ्या नशिबात एकच गाय आहे आणि ती जर मी विकली तर माझ्या उदरनिर्वाहाचं काय, मी एकटाच पडेन. नाही म्हटला, तू माझा ऐक आणि ही गाय विक. त्यानं ती गाय विकली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बघतो त्याच्या दारात दुसरी गाय आलेली होती. मग गुरुंना विचारलं, तो म्हटला ही पण विक. म्हणजे असं जशी गाय येईल ती तू रोज विकत जा. मग तो रोज गाय त्याच्या दारात सकाळी उठून दुसरी गाय यायची आणि तो विकायचा. मग असं करत करत भरपूर गायी झाल्या. मग त्यावेळी ब्रह्मदेव आले आणि त्या ते म्हटले की मी इतक्या गायी देऊ शकत नाही. आणि त्या दोघांना विचारलं, त्या गुरुला विचारलं की तुम्ही असा सल्ला का दिला? मी म्हटलं तुम्ही जेवढं त्याच्या नशिबात दिलं आहे तेवढंच मी फक्त त्याच्या नशिबात जेवढं आहे त्याचा वापर कसा करायचा ह्याचा मार्ग फक्त मी त्याला सांगितला आहे. म्हणजे गुरु महत्त्वाचा असतो किती बघा. मग त्यानं छोट्या गोष्टींचा त्यानं मार्ग सांगितला आणि त्याचं जीवन उंचावलं. मग त्याच्यावर एक त्यांनी पर्याय हे काढले की ह्याच्यावर पर्याय काय? मग त्यांनी सांगितलं की याचं जीवनमान उंचवा, म्हणजे त्याला समृद्ध करा आणि एक तू काय विकणार नाही. मग ते तसं ब्रह्मदेवानं थोडंसं ॲडजस्टमेंट टाईप केली आणि ती गाय कायम त्याच्यासोबत ठेवलं आणि त्याचं जीवनमान समृद्ध झालं. म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी, छोटी आहेत त्या गोष्टी, पण त्या किती परिणामकारक असू शकते त्या बघा. आता आपलं भारत पाकिस्तानमधलं युद्ध झालं त्यावेळी आपल्या एअरफोर्सनं जो हल्ला केला तो साधारण 20 ते 26 मिनिटाचा काहीतरी हल्ला आहे. आणि त्या हल्ल्याचा परिणाम इतका झाला आणि त्याच्या ॲक्युरेसीमुळं त्यांचं बरं नुकसान झालं आणि ते जगानं पाहिलं. भले ते नाकारत जरी असलं तरी ते सत्य आहे, आपल्याकडे ते प्रूफ आहे. आणि यामुळं आत्ता जे ब्रिटन आणि अमेरिकेमध्ये करार चालू आहे ती झिरो टॅरिफ करार, म्हणजे कोणतेही कर नव्हतं, मुक्त मुक्त करार चे करार चालू आहेत, मुक्त व्यापाराचे करार चालू आहेत. त्यात एक त्यांनी करार केला आहे की भारतीय हवाई एअरफोर्सकडून ब्रिटनची एअरफोर्स ट्रेनिंग घेणार की शिकवण घेणार की ॲक्युरेसीनं हल्लं कसं केलं जातं आहे ती आणि जेवढं पाहिजे तेवढंच हल्ला करून कसं काय आपल्याला म्हणजे इच्छित आहे तेवढं टार्गेट साध्य केलं जातं आहे. म्हणजे गोष्टी छोट्या, हां, त्या पाठीमागं कष्ट भरपूर असेल. आता ती स्टेपलरच्या पिनाचं ज्यावेळी ती कळालं असेल की त्यांचं निरीक्षण किती मोठं असू शकते बघा, किती पट लक्षात त्यांच्या आलं. ते गुरुनं जो सल्ला दिला त्या पाठीमागे त्याची किती तर तपश्चर्या असू शकते की त्याच्या डोक्यात तो सल्ला आला. तसंच आपल्या एअरफोर्सनं कितीतरी वर्षांचं कष्ट आहे, किती तर त्या पाठीमागे शास्त्रज्ञांचं कष्ट आहे, त्यांचा पराक्रम आहे एअरफोर्सचा. त्यामुळं ते ते हल्ला यशस्वी झाला. म्हणजे उपलब्ध असणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टीचा आपण किती परिणामकारक वापर करून घेतो आहे त्याच्यावर आपली यशस्वीता अवलंबून आहे. म्हणजे मोठ्या गोष्टी आपल्या आयुष्यात नाही त्या म्हणून खचून जाण्यापेक्षा ज्या छोट्या गोष्टी आहेत त्याचा वापर आपल्याला किती चांगल्या प्रकारे करून आपलं आयुष्य उंचावता येईल ह्यासाठी ट्राय करायला पाहिजे.